अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. माठ दयाचा डोईवरी पदर उडते वाऱ्यावरी, माठ दह्याचा डोईवरी पदर उडते वाऱ्यावरी. पायी पैजन वाजती रुंझुन, पायी पैजन वाजती रुंझुन, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी, नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी. पायी पैजन वाजती रुंझुन, पायी पैजन वाजती रुंझुन, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुना काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुना काठी. पायी पैजन वाजती रुंझुन, पायी पैजन वाजती रुंझुन.
कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.